मूकबधीर मुलाचा अत्याचार घटनेनं नागरिकांमध्ये संताप, कठोर कारवाईची मागणी. गंधर्वनगरी येथील 8 वर्षीय मूकबधीर मुलगा ओम दुधाट याचा अनैसर्गिक अत्याचारानंतर हत्येच्या घटनेनं संपूर्ण नाशिक हादरलंय. या भयानक घटनेनंतर गंधर्वनगरी परिसरात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी निषेध नोंदवत आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. घटनेनंतर पोलीस तातडीनं सक्रिय झाले असून आत्तापर्यंत 10 संशयितांची चौकशी करण्यात आली आहे. तपासाला गती देण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच तपास अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत जलद कारवाईचे निर्देश दिलेत. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे तसेच गुन्हे शाखेच्या युनिट 2चे अधिकारी उपस्थित होते.